नमस्कार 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 नमस्कार. माझे नाव श्याम राजपूत आहे बा, चित्रकार आहे मी. खानदेशहून आलोय आणि ते मुंबईत मी चित्र प्रदर्शन भरवलंय बरं, एक्झिबिशन. मोठे मोठे खेळाडू, उद्योगपती ते भेट देऊन गेले तिथे. तुम्ही दोघं बी या बा भेट द्यायला. काय सेलिब्रिटी आले ना तर तेवढंच आमचं बी स्टेटस वाढतं ना हो. काय खानदेशात टॅलेंटची कमी नाही, पण संधीच मिळत नाही ना हो. अक्कलपाड्याचे धरण आहे ना आमचं, त्या धरणासारखं आमचं टॅलेंट तुंबून राहिलेलं आहे. त्यामुळे ना पांझरा नदी आहे ना ती एकदम कोल्डी ठाक झालेली आहे. पण मी तिथून इथे आलोय, एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि या एक्झिबिशन मध्ये तुमच्या सगळ्यांचं भलतं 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 स्वागत आहे बुवा.
Excuse me,
काय काय?
excuse me, तू पेंटर आहे का रे?
हा हा, मी पेंटर श्याम सुंदर.
अरे बाला, फक्त नाव सांग श्याम सुंदर आहे का नाही ते मी ठरवतो.
हा, नाही हो, म्हणजे कसं आहे असलं तरी ते नाव आहे माझ्या घरच्यांनी ठेवलंय ते श्याम सुंदर, ते तेच राहणार आहे. हा, तुम्ही कोण आहे?
मी तुमच्या सायकलांचा लाडका दादूस, कॉमेडी स्टार, कॉमेडी किंग, थोर समाजसेवक अरुण कदम.
हा, फक्त नाव सांगायचं, बाकीचे लोक ठरवतील. यातलं अरुण कदम एवढंच सत्य आहे, बाकी बाकी सगळा भ्रम आहे बरं. हा, तुम्ही एक्झिबिशन बघायला आलेलं ना, मग बघा ना सर, आस्वाद घ्या ना सर.
Yes sir. हा हा हा, अच्छा.
हा,
अरे बाला, काय फालतू रे.
काय झालं?
अरे आवरे पेंटिंग तिरकं कशाला ठेवलं? वसरला परेल ना. आता पेंटिंग कसं टॅबलेट समज आम्ही असं बघणार नाही. आवरे तिरकं मी सगळे कार्टन सरळ ठेवतो.
ए, ए, हो, हो, काय करताय हो?
असं व्यवस्थित टॅबलेट ठेवतो
नाही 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 नाही, स्टँड कशाला काढता हो? चित्र पडून जाईल ना. असं नका करू ना हो. तुम्हाला कळतं का हो तुम्ही कुठे उभे?
पायावर.
अहो तुम्ही गॅलरीत उभे ना हो.
झालं ही गॅलरी आहे.
हा,
आवर नाही बसवायचं रे. कपडे कुठं सगळ्यात घातले तिकडे दिसतंय तुला? मला म्हणून सांग, ही जर का गॅलरी असेल तर हॉल कवरा मोठा असेल. बघ, तुला गॅलरी कन्फर्म करायची ना, इकडे एक मस्त रस्सी बांध ना, त्याच्या सगळे कपडे सुकत घाल, मग एक कन्फर्म गॅलरी होईल. फसवायचं नाही प्लीज, फसवायचं नाही यार.
अहो ही आर्ट गॅलरी आहे.
आठ गॅलरी वसरे, एक गॅलरी कन्फर्म होत नाही, आठ गॅलरी.
तुम्ही आहे ना माझं भलतं डोकं फिरवून राहिले गडा. मला भलता राग येऊन राहिलाय, हाताची बोट पण सडसड करतात बरं का माझ्या. तुम्ही नेमन राहा आणि नीट एक्झिबिशन पाहा. काय एक महत्वाची व्यक्ती माझ्या एक्झिबिशनला भेट द्यायला येणार आहे. हा, तर गुपचूप इथे उभं राहा तुम्ही, गुपचूप एकदम गुपचूप.
ओके ठीक.
हा,
Oh wow, what a composition. Painting पाहणार शिल्प,
नाही हो, नाही नाही नाही, हा तो माणूस आहे.
बोलक शिल्प.
नाही नाही नाही, ते प्रेक्षक आहेत, चित्र पाहून आवाक झाले ते असे.
अच्छा अच्छा अच्छा, वा वा. बाय the way, तुम्ही Shyam Sundar?
Yes sir.
Hello, myself Anmol, Bambadani सरांच्या ऑफिसमधून आलोय.
अरे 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 sir, welcome welcome. I was eagerly waiting for you sir.
या,
Sir sir this is this is my exhibition sir.
Oh wow, हां,
हा सर, सर गेल्या वीस वर्षाची मेहनत आहे बरं का या पेंटिंगा. I watch from very small time, एकदम स्मॉल टाउन, एकदम दुर्लक्षित.
अच्छा,
Dhule, you know Dhule?
Dhule,
Nobody knows it ना सर.
हां हां,
पण सर तिथे या पेंटिंगा काढल्या आहेत मी.
अच्छा.
बंबादानी साहेबांना या पेंटिंगा भलत्या आवडतील बुवा.
<laughs> नाही, आणि एवढंच नाहीये, येत्या पंधरा तारखेला बंबादानी सरांची ट्वेंटी फिफ्थ अॅनिव्हर्सरी आहे.
असं का?
या मोक्यावर मॅम ना त्यांना सरप्राईज गिफ्ट द्यायचंय म्हणून आम्ही पेंटिंग्स घ्यायला आलोय.
हा हा हा.
आणि गंमत म्हणजे सरांनी एक बंगला सुद्धा घेतलाय मॉरिशसमध्ये. तिकडे
मोरी मोरी मासा, मोरी मासा कुणाला पाहिजे? अरे मग मला बोल ना वाचार्या. अरे मोरी मासा मी तुला स्वस्तात देतो. तिकडे मालनला चल, पाटील आपला दोस्त आहे, सगळी मासे फुकट देतो तुला. चल.
मोरी मासा नाही हो, मॉरिशस म्हटले ते.
मोरी मास.
तुम्ही भलत्या डोकं फिरून राहिले बरं माझं. मी खूप मारीन तुम्हाला, लक्षात ठेवा. गु गुपचूप गुपचूप थांबा तुम्ही इथे. सर सर तुम्ही ते मॉरिशसचं काय म्हणत होते बा?
हां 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 तर त्या मॉरिशस येथे घेतलेल्या बंगल्यामध्ये ठेवण्यासाठी पेंटिंग्स पाहिजेत.
हा, असं का?
हां, आणि त्या पेंटिंग्स निवडण्यासाठी मला पाठवलंय.
वा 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 वा, असं का?
I heard about you. म्हणजे मी ऐकलंय की तुमचे पेंटिंग्स फार इम्प्रेसिव्ह असतात. म्हणजे मुळात त्याच्यातला रॉनेस भिडतो, म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद sir.
या,
Thank you thank you thank you.
आपण पेंटिंग्स बघूयात का?
हा हा sir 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 sir, have a look at this painting sir.
हो हो,
This is this is rainbow of clouds. Rainbow of clouds. It is the combination of nature and moods.
Amazing amazing, मी इम्प्रेस झालोय.
हा हा,
वा वा वा, म्हणजे काय याचं खासियत काय याची?
तुम्हाला सांगू का सर, ही नुसती पेंटिंग नाही आहे, याच्यातून अशी पॉझिटिव्ह ऊर्जा येते बरं का.
नाही,
पॉझिटिव्ह ऊर्जा आमच्या सारख्या आहे ना, आमच्यासारख्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांसाठी हा म्हणजे आशेचा किरण आहे, किरण.
एक्सलंट,
तुम्ही बघा एकदा याच्याकडे, येते ना पॉझिटिव्ह ऊर्जा.
खरंय खरंय खरंय, एक्सलंट एक्सलंट. काय, येस येस येस, काय कॉस्ट आहे याची?
<laughs> तुम्ही ठरवा बुवा.
अच्छा, म्हणजे मी गेस करायचं.
हा हा,
एक मिनिट जरा. जर मला बरोबर कळतंय आणि मी चुकत नाहीये, फाईव्ह लॅक.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, मला खरंच कल्पना नाही, म्हणजे अंदाज नाही, पण तरी मी प्रयत्न करतोय. सेवन लॅक
गचकून जाईल, आता वाढवू नका, आता वाढवू नका.
नाही? Okay, seven lakh done.
चालेल चालेल चालेल.
Okay, seven lakh done. मी चेक देतो.
अरे वा, अच्छा, हसीला. मस्त हत्तीचं चित्र काढले ना. आ येस, हे चित्र बघा ना, हत्तीचं मस्त काढलंय नाही.
काय म्हणालात? नाही नाही, ते हत्तीचं चित्र नाही आहे, ते रेनबो ऑफ क्लाउड्स.
क्लाउड.
तेच बोलतोय, थोडं अर्धवट आहे चित्र, पण हे हत्तीचं चित्र आहे.
एक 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 मिनिट एक मिनिट.
ओके.
हा तुम्हाला हत्ती दिसतोय?
हा हा,
हत्ती, हत्तीचे पोट कुठे आहे दाखवा बरं.
मग मी तेच बोलतो ना, पोट कारलाच नाही हाय, अर्धवट आहे ना ही हत्ती.
अहो हत्ती काढलाच नाही तर कुठून दिसेल हो हत्ती?
अरे बाले, हे म्हणे इकडून दिसतो हत्ती, असं आहे बघ इकडून.
इकडून इकडून दिसतोय का?
हा, हे काय?
कुठे कुठे हत्तीचे सोंड कुठे दाखवा बरं.
अरे सोन, तू कारलीच नाही, अर्धवट कारलं ना ते हत्तीचं चित्र.
अहो पण हत्तीचे सोंड दिसत नाही तर हत्ती कसा दिसतोय हो तुम्हाला?
मग तेच सांगतो ना मी, तू अर्धवट चित्र कारलं ना रे बाला.
अहो हत्ती नाही काढलाय ना हो मी पण.
मग हे काय हत्तीचे डोले नाही?
हत्तीचे डोळे आहेत कुठले?
हा हा
हे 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 का? हे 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 दोन टिंब म्हणजे हत्तीचे डोळे एवढेसे.
हा, ते आता त्यांनी बंद केले असतील, पण म्हणा हत्तीचे डोले वाटतात.
हे
एक मिनिट एक मिनिट, त्यांनी डोळ्यांचा मुद्दा काढला खरा, पण मला सुद्धा तो आता अर्धवट चुकलेला हत्ती दिसायला लागला.
अहो नाही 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 हो नाही ओ ओ साहेब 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 नाही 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 अहो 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 ऐका ना ऐका ना. अहो हत्ती त्या माणसाच्या डोसक्यात आहे हो, आणि त्याच्या डोसक्यातलं चित्र मी कशाला काढेन हो? अरे हो हो तुम्ही बाई ना, तुला असा शपालून काढीन ना मी. हा? तू डांगे डांगे निंगी जाय आता, नाही तर तुला तोडीत टाकसू रे.
मिस्टर श्यामसुंदर, तुम्ही गेस्ट बरोबर असं बोलताय?
नाही ना हो, तो गेस्ट नाही आहे, तो टाइमपास करायला आलेला आहे
मग
ते फालतूगिरी, मी टाइमपास करायला आलो, मी रसिक आहे ना पेंटिंगचा, म्हणून इकडे आलोय ना.
इथे.
ओ
टाइमपास करायचा असतं, यांच्यासारखी ऍक्टिंग केली नसती.
नाही नाही नाही, ते काही का असेना, पण तुम्ही असं कोणाशी वागू शकत नाही. हे बघा, त्यांना जे वाटलं त्यांनी सांगितलं की नाही. जर कोणा एका सामान्य माणसाच्या नजरेला या चित्रात हत्ती दिसत असेल तर बंबादानी सरांच्या सुद्धा नजरेतून तो सुटणार नाही, कारण ते सुद्धा इतकेच दर्दी आणि रसिक आहेत. कळतं तुम्हाला? आणि सामान्य माणसाच्या सूचनांना ते नेहमीच प्राधान्य देत आलेत. कळतं तुम्हाला?
हो हो
आणि असा न काढलेला हत्ती त्यांच्या दिवाणखान्यात नेणं म्हणजे त्यांची फसवणूक आहे का नाही?
करेक्ट, म्हणजे हंड्रेड पर्सेंट. म्हणजे ऍक्च्युली कसं आहे, म्हणजे त्याचा बघा ना अवयवच करलेला नाही पुढचा, हत्तीचा अवयवच करलेला नाही आहे.
काय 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 काय
एखादा राहिला असता आपण करू शकतो, पण सगळेच अवयव करलेले नाही आहे, त्याच्यामुळे.
तुम्हाला तुम्हाला हत्ती हत्ती दिसतोय ना याच्यात, पण अवयव नाही ना त्याचे.
हो, बरोबर,
मी दोन मिनिटात काढून देतो ना सर, अवयव दोन मिनिटात काढून देतो हो.
चालेल.
एकच मिनिट.
वा, म्हणजे तुम्ही आता लगेच ड्रॉ ड्रॉ वाव,
हा लगेच दोन मिनिटं. ते बघा बघा बघा,
चित्र करायचे. हा बरोबर.
उत्स्फूर्तपणे जमलं पाहिजे नाही का?
हे बघा ही पाट आहे
वा
हा हम्म
हत्तीची. हे बघा या या अशा टांगा आहेत त्याच्या अशा.
वा वा वा
हा
आणि ही बघा, ही इकडे अशी मोठी सोंड काढली बा.
वा वा.
ओके.
आणि हे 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 हा हा त्याचा डोळा आहे, डोळा. हा
अरे बाले शेपूट नाही करली.
डॉबरमॅन हत्ती येतो, डॉबरमॅन हत्ती
यो यो हत्ती डॉबरमॅन
डॉबरमॅन
काढतो. शेफ्टी शेफ्टी पाहिजे ना, काढतो काढतो.
या
घे रे.
नाईस नाईस.
हा सर सर आता आता चांगलं वाटतंय तुम्हाला?
हो, आता चांगलं वाटतंय.
हे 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 चित्र घेणार मग तुम्ही?
नक्की घेणार मी, लगेच चेक घेतो.
अरे वा वा, घ्या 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 घ्या.
<laughs> नाही नाही, पण मला त्याआधी सरांचा अभिप्राय घ्यावा लागेल. सर
हा
आहे का बरोबर?
नाही नाही, ऍक्च्युली काय झाले म्हणजे आधीचं चित्र जे मला थोडंसं ओके वाटलं, म्हणजे ज्याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे येत होते. हे हत्तीचं चित्र काढल्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येतच नाही.
बरोबर.
आणि ऍक्च्युली कसं आहे, हत्तीचं चित्र काढल्यामुळे आता काय झाले, हत्ती तिथं माती झाले.
ये
माती झाली. अरे माती तू केली रे, तू हत्ती काढायला सांगितलं ना रे, आणि तू असं बोलतो का रे? अरे तुझा तोंड आहे का कचरा कुंडी आहे रे दलिंदर.
नाही नाही नाही, sorry sorry mister Shyam Sundar, sorry sorry, आम्ही हे चित्र नाही घेऊ शकत. आपण पुढचं चित्र पाहूया please. okay.
Okay okay sir, okay sir, चला चला सर चला.
हा चला.
तू कुठे चला रे? तुझ्या डोक्यात अजून असा एखादा बेडूक असेल, डुक्कर असेल, तो चित्रात घालशील रे तू. तू नको येऊ रे भाऊ.
नाही नाही श्यामसुंदर, त्यांना माझ्याबरोबर घ्यावं लागेल. म्हणजे कसं, मला असं वाटतं की त्यांच्याकडे एक वेगळी दृष्टी आहे, त्यांना सगळं कळतंय आणि ते माझ्याबरोबर असतील तर मला मदत सुद्धा होईल.
असं बरं बरं,
सर, तुमची काही हरकत असेल तर प्लीज मला जॉईन होता.
अरे extremely I am
welcome welcome sir.
<laughs> या या.
coming please. Yes.
Sir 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 have a look at this painting sir.
Oh,
This is the collage of complex minds.
Complex mind.
<laughs> Sir तुम्ही पेंटिंग बघा ना, पेंटिंग बघा ना सर, काय पेंटिंग आहे सर.
वा वा,
मनाची जी गुंतागुंत आहे ना ती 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 दिसते हो या चित्रातून. हा. म्हणजे असं आहे ना, माणूस किती असा नात्यांमध्ये घट्ट बांधला गेलाय ते दिसत या चित्रात.
अप्रतिम अप्रतिम, निव्वळ सुंदर, काय थॉट आहे, वा.
Thank you thank you sir.
याची काय कॉस्ट आहे?
<laughs> तुम्ही ठरवा सर.
पुन्हा मीच?
हा
ओके, सेवन लॅक
डन करून टाका, डन करून टाका.
डन करून टाक. ओके ओके. नाही म्हणजे कसं, असलं काहीतरी बंबादानी सरांना घेऊन गेलो तर ते सुद्धा खुश होतील.
हा
ओके.
चल. अरे कुर्ले केसाचं विग आहे, कुर्ले केसाचं विग आहे.
हे
चित्रपटात नाही काय जे टकली लोक असतात का एक्स्ट्रा विग लावतात ना कुर्ले कुर्ले केस, तो विग आहे कुर्ले.
हो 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 तोंडाला येईल तर बोलू नको रे. एक वर्ष लागलं हे चित्र काढायला.
अरे वचर्या, माझा दोन वर्षाचा पोरगा आहे, तो दिवसभर वही घेऊन असे गोल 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 असं गुंतून गुंतून करत असत.
अरे तुम्हाला किती पाहिजे माझ्या घरी चला, माझ्या पोरगा असे गोलगोल गुंता गुंते सगळे काढून देतो. शंभर नाही तर पन्नास रुपये मी तुम्हाला देऊन टाकतो चित्र.
शंभर पन्नास रुपये, शंभर पन्नास रुपये.
हा ये.
अरे तुझ्या तोंडाला कुलूप लावणार रे, आग लागली रे तुझ्या तोंडाला.
नाही नाही नाही, एक मिनिट. त्यांचा जर दोन वर्षांचा मुलगा हे चित्र काढू शकत असेल तर मी याच्यासाठी सात लाख रुपये देऊच शकत नाही. नाही म्हणजे हे म्हणजे आमच्या बंबादानी सरांना फसवण्यासारखं होईल नाही का?
अहो नाही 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 ना सर, नाही ना.
नाही नाही हां नाही पण
अहो बहुमूल्य चित्र आहे हो सर. याच्या प्रत्येक स्ट्रोक मागे थॉट आहे, क्रिएटिव्हिटी आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना. हो.
एक्सक्यूज मी, म्हणजे I am suggest you, म्हणजे मी सुचवू का तुम्हाला? ऍक्च्युली तुमची काय म्हणजे तसं काय म्हणजे फार संबंध नाही, पण तुम्ही बोला असाल तर मी सुचवतो.
नाही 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 सर, तुम्ही मला सुचवाच. मी म्हटलंच यांना की तुमच्याकडे एक वेगळी दृष्टी आहे, मला त्याचा फायदा होईल. प्लीज सुचवा, प्लीज सुचवा. हा
हा करेक्ट. म्हणजे कसं आहे की असे दोन स्ट्रोक असे क्रॉस मारले ना तर असे चार भाग होतील, आणि चार भाग झाल्यामुळे असे चार मेंदू होतील, आणि चार मेंदू झाल्यामुळे जी मनाची गुंतागुंती जी आहे, म्हणजे जे अतूट नातं जे आहे ते घट्ट नातं ते याच्यात क्लिअर होऊ शकतं.
हां नाही मला नेमकं कळत नाही, तुम्ही प्लीज एक्सप्लेन कराल?
मी I okay please.
हां हो
अरे बाला, केस कुठे आहे तुझी?
अरे उलटा धरला ना रे ब्रश तू उलट्या डोक्याच्या.
नाही पण हुशार माणूस आहे पण. एक्सलंट.
अरे बापरे,
काय हाताला वळण आहे. ओ हो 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 हो, वा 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 वा. खरंच खरंच सर, दोन स्ट्रोकमुळे ना त्याचा लुकच बदलला.
चांगलं वाटतंय आता.
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय सर.
तुम्ही घेणार आहे?
हम्म
आता मी ते घेऊ शकतो का?
ऍक्च्युली काय झालं माहिती का, या दोन स्ट्रोक मुळे आतलं जे आधी जी मनाची गुंतागुंती होती ना ते क्लिअर होत नाही, आणि जे अतूट घट्ट नातं जे काही हो ना ते एकदम चुकले लागले या दोन स्ट्रोक मुळे.
हां हां ओ हो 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 ना?
या दोन स्ट्रोक मुळे चुकलं.
हा
हा असं चुकलं. अरे तू चुकवलं ना रे तू. आणि एवढ्या काय पलट्या मारतो रे? अरे सलड्या सलड्या, तू रंग बदलतो.
अहो श्यामसुंदर, बिहेव your self. तुम्ही यांच्याशी असं बोलू शकत नाही.
अरे काय बोलू शकत नाही? अहो माझ्या चित्रावर वेगवेगळे प्रयोग करून राहिला ना हा.
हा म्हणजे ऍक्च्युली प्रयोग करायला पाहिजे, पण प्रयोग यो फसलाय थोडासा. माणूस आहे ना, प्रयोग फसणार आहे, पण संकल्प आपण सोडतो कामाने.
वा वा वा, किती सहज एवढा मोठा विचार सांगितला यांनी. प्रयोग, श्यामसुंदरजी, प्रयोग ही अव्याहतपणे चालणारी प्रक्रिया आहे. वा
अहो तुम्हाला काही अक्कल आहे का? स्वतःच्या डोकं वापरा ना हो कधीतरी. या बिंडोकच्या डोक्याने काय चालता हो तुम्ही?
श्यामसुंदर, तुम्ही मला सुद्धा त्यांच्यासारखं ओरडताय. मी बंबादानी सरांचा माणूस आहे, लक्षात घ्या.
हा बंबादानी सरांचा माणूस आहे. बंबादानी फंबादानी केला खड्ड्यात रे.
अरे हे बघा, हे बघा, तुम्ही या भाषेत बोलू शकत नाही.
हा बंबादानी सरांचा माणूस आहे म्हणे.
एकतर तुमचं दोडे चित्र हे सगळं आम्ही सहन करू शकतो, पण हे असं नाही. हे हे जास्त होत आहे, हे जास्त होत आहे. Please mind your language Shyamsundarji.
काय माइंड your language, काय माइंड your language? तुमच्यामुळे माझे सगळे चित्र खराब झाले माहितीये का तुम्हाला?
म्हणजे तुम्ही मला ब्लेम करताय.
हो, मला मला किंमत मोजावी लागेल.
हे बघा, तुम्हाला याची किंमत मोजावी लागेल. बघा. हो हो हो.
अरे तुम्हाला हा आवडतो ना, हा आवडतो ना, हा याला चाटा तुम्ही, हा याच्या मक्कू घ्या.
हा
मी खानदेशात जाईन, तिथे रस्त्यावर हत्ती काढीन आणि तिथे पैसे गोळा करीन मी. आणि माझे हे चित्र आहे ना फुकट घ्या तुम्ही, फुकट. ए या सरका.
आ मक्कू,
हा, ते मुख देऊन गेलो तुम्हाला.
डिस्गस्टिंग पीपल, स्वतःला आर्टिस्ट म्हणून घेतात.
हा हा, good boy, don't worry, don't disturb you.
हो,
Yes, this is my card.
Card
बाजूला माझं एक्झिबिशन आहे, बहुतेक तिकडची चित्र तुम्हाला आवडते. Please come.
तिकडे एक्झिबिशन आहे.
हा, मी थोर कॉमेडी चित्रकार चित्र म्हावरा.
कोण आहात तुम्ही?
चित्रमावरा?
हा, ते काय ऍक्च्युली मी म्हावऱ्याचं चित्र काढतो ना, म्हणून मी तर मी आहे चित्र म्हावरा.
ओ ओ आता तुमचा आवरा.
आवरा. बाय.